नवी मुंबई विमानतळाला अखेर दिबा पाटील नावाची अधिकृत नोंद. आकासा एअरच्या तिकिटावर स्पष्ट उल्लेखामुळे पुन्हा चर्चा रंगल्या. नवी मुंबई विमानतळाच्या नामांतर वादाला मोठा टर्निंग पॉइंट मिळाल्याचे संकेत मिळत आहेत. आकासा एअरच्या 25 डिसेंबर 2025 रोजीच्या नवी मुंबई ते गोवा मापुसा उड्डाणाच्या अधिकृत तिकिटावर Navi Mumbai DB Patil International Airport असा स्पष्ट उल्लेख दिसून आला आहे. ह्याबाबत लोकनेते दिबा पाटील यांचे सुपुत्र अतुल पाटील यांच्याशी bolbala TVने संवाद साधत त्यांची पहिली प्रतिक्रिया घेतली आहे.
नुकतंच आपण आकासा एअरलाईन तिकीट शेअर केले आहे, त्यावर दिबा पाटील साहेबांचा नावाचा उल्लेख आला आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया आम्हाला घ्यायची आहे, ती काय आहे सर?
नाही नाही, कसं आहे म्हणजे तुम्ही आता एका साईटवर नाव आलेलं आहे, आणखीन एका साईटवर जे क्लिअर ट्रिप म्हणून जे आहे त्याच्यावर पण नाव येत आहे, पण त्याच्याच बरोबरीने बऱ्याचशा साईटवर अजून नाव आलेलं नाहीये.
बरोबर. हं. अच्छा. हं.
आणि इव्हन आकाशाचे जे ऑफिशियल बुकिंग साईट आहे त्याच्यावर पण नवी मुंबईच आहे अजून.
हं. अच्छा.
तर हे जोपर्यंत अधिकृतरित्या सगळीकडे येत नाही तोपर्यंत त्याच्यावर काही प्रतिक्रिया जास्ती फार आनंद व्यक्त करणं योग्य वाटत नाही. होणार तर आहे, 101% होणार आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे सर.
थोडासा उशीर होतोय त्याला, हे पण आम्हाला समजत आहे, थोडा उशीर होतोय.
हो हो.
आणि त्यात आता थोडंसं इलेक्शन्समुळे आचारसंहिता वगैरे थोडा उशीर होतोय. तेव्हा केंद्र सरकार आज जाहीर करेल तेव्हा तो सगळ्यात म्हणजे एकदम आनंदाचा क्षण होईल.
बरोबर बरोबर.
पण खात्री आहे, 101% खात्री आहे की ते होणार आहे म्हणून.
बरोबर आहे.
फक्त थोडासा वेळ लागतोय एवढाच फक्त एक प्रश्न आहे.
हो हो. बरोबर आहे.
परंतु आज एक सुरुवात झालेली आहे, म्हणजे क्लिअर काही साईटवर आता नाव यायला लागलंय, तरी एक ऍटलिस्ट सुरुवात तरी झालेली आहे, त्याचा नक्कीच आनंद वाटतोय ना.
25 डिसेंबरला पहिलं व्यावसायिक विमान आकाशातर्फे उडणार आहे, परंतु अजूनही सरकारकडून याबाबत घोषणा झालेली नाही, तर त्याबाबत तुम्ही काय सांगाल सरकारला?
25 डिसेंबरला जे विमानाचं पहिलं उड्डाण कमर्शियल फ्लाईटचं जाहीर झालेलं आहे, तर त्या दृष्टीने विचारविनिमय करण्यासाठी 26 या आपल्या आता ऑक्टोबर नोव्हेंबर 26 नोव्हेंबरला आमची जी सर्वपक्षीय कमिटी आहे तिची एक मीटिंग लावलेली आहे कोपरखैरण्याला.
हं. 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 अच्छा.
तर तिच्यामध्ये सगळं आमचे जे आहेत त्या सर्व पक्षाचे नेते, आमचे कार्यकर्ते यांच्या सर्वानुमते जो काही निर्णय होईल ते होईल. पण तरी देखील मी पुन्हा पुन्हा आपल्याला सांगू इच्छितो की माझी स्वतःची खात्री आहे 25 डिसेंबर पूर्वी होईल आणि ते व्हायला हवं असं हे आहे.
बरोबर.
परंतु आता एकूणच हे इलेक्शनचा केवळ आचारसंहिता हा जो विषय आहे त्याच्यामुळे थोडीशी अडचण येऊ शकते असं एक कुठेतरी दुसरं मन सांगतं म्हणतात ना, असं होतंय ते.
हं. बरोबर.
परंतु मला स्वतःला वैयक्तिक म्हणायला 100% खात्री की 25 डिसेंबर पूर्वी होईल आणि त्या पद्धतीने आम्ही पाठपुरावा करणारच आहोत.
ओके.
त्याचा म्हणजे मुख्यमंत्र्यांनी पण 2 महिन्याची मुदत दिली, 3 ऑक्टोबरला जेव्हा मीटिंग झाली, 3 ऑक्टोबरला
अच्छा. बरोबर.
त्यांनी स्वतः सांगितलं होतं की 1.5 ते 2 महिना लागेल. तर 3 ह्या डिसेंबरला त्याची ती 2 महिने पुरे होत आहेत.
अच्छा.
तर त्या दृष्टीने ते होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. 26 तारखेच्या मीटिंगमध्ये बहुतेक साऱ्या गोष्टी क्लिअर होतील.
अच्छा.
मी सगळ्यांनाच फोन करून स्वतः निमंत्रण देतोय की आपण जास्तीत जास्त संख्येने, म्हणजे संख्येनेपेक्षा जे व्यक्ती ह्याच्या बाबतीत पुढे काहीतरी कारवाई करू शकतील अशी जी प्रमुख व्यक्ती आहेत, आम्ही सगळ्यांना मी वैयक्तिकरित्या फोन करून सांगतो की 26च्या मिटिंगला आपल्याला एक काहीतरी अंतिम निर्णय घ्यायला लागेल आणि त्या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहेत.
अच्छा.